नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण C T E T exam याविषयी माहिती पाहणार आहोत. तर C T E T exam अभ्यासक्रम कोणता असतो, तर भाषा कोणती निवडायची, त्याचप्रमाणे पात्रता कोणती असते, परीक्षा शुल्क किती आहे आणि परीक्षा कधी होणार आहे या प्रश्नांची चर्चा करणार आहोत. तर C T E T exam या परीक्षेचे फॉर्म सुरू झालेले आहेत ऑनलाईन. तर सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि अठरा बारा दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. म्हणजेच आपण फॉर्म भरताना अठरा तारखेपर्यंत, अठरा डिसेंबर या तारखेपर्यंत भरायची शेवटची तारीख आहे आणि सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरू झालेले आहेत. त्यानंतर परीक्षा कधी होणार आहे, तर पदी परीक्षेची तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि वार आहे रविवार. या दिवशी परीक्षा आपली होणार आहे सी टी ई टीची. तर ही तारीख लक्षात ठेवायची आहे. या परीक्षेमध्ये दोन पेपर असणार आहे, पेपर एक आणि पेपर दोन. पण यामध्ये पेपर दोन आहे तो पेपर अगोदर होणार आहे, म्हणजेच तो सकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत पेपर दुसरा असणार आहे आणि पेपर क्रमांक एक हा दुपारच्या सत्रामध्ये होणार आहे, दुपारी अडीच ते पाच वाजेपर्यंत. तर हा फॉर्म भरताना ऑफिशियल वेबसाईटवरती फॉर्म हा भरायचा आहे आणि फॉर्म भरताना आपण आधार कार्डनुसार फॉर्म भरायचा आहे, कारण आपण जेव्हा परीक्षा देतो आणि परीक्षा दिल्यानंतर जेव्हा आपला निकाल येतो तो निकाल ऑफलाईन निकाल येत नाही, तो डिजी लॉकरमध्ये आपला निकाल असतो. म्हणून हा निकाल काढण्यासाठी आपल्याला आधार कार्डाची गरज लागते. म्हणून आधार कार्ड आणि आपलं ओळखपत्र किंवा आपल्या निकालावरचं हे नाव दोन्हीही मॅच झालं पाहिजे. जर मॅच झालं तर आपला निकाल आपल्याला काढता येतो. म्हणून फॉर्म भरताना आधार कार्डनुसारच फॉर्म भरायचा आहे. तर या परीक्षेसाठी फी किती आहे, तर जनरल किंवा पी ओपनसाठी किंवा ओ बी सीसाठी पेपर एक जर द्यायचा असेल तर त्याला एक हजार रुपये आहे आणि दोन्ही पेपर जर द्यायचे असतील तर त्याला बाराशे रुपये एवढी फी आहे. त्यानंतर आपण जर कास्टमध्ये जर असाल तर पहिला म्हणजे एकच जर पेपर द्यायचा असेल तर एका पेपरसाठी पाचशे रुपये आहे आणि दोन्ही पेपर जर द्यायचे असतील तर त्याला सहाशे रुपये इतकी फी आहे. त्यानंतर या परीक्षेसाठी शैक्षणिक पात्रता कोणती आहे, तर या परीक्षेसाठी डी एड जर असेल, प्लेन डी एड जर झालेलं असेल, नुसतं डी एड जर झालेलं असेल तर त्यासाठी पेपर एकच आपल्याला देता येतो. डी एड झालेल्यांना पेपर एक देता येतो. त्यानंतर डी एड प्लस ग्रॅज्युएशन जर ज्यांचं झालं असेल तर त्यांना दोन्हीही पेपर देता येतात. पेपर एक आणि पेपर दोन हे दोन्हीही डी एड आणि ग्रॅज्युएशनवाल्यांना देता येतात. त्यानंतर बी एडवाल्यांना फक्त पेपर दोनच हा देता येतो. बी एड प्लस ग्रॅज्युएशन तर ह्यांना पेपर दोन फक्त द्यायचा आहे.
तर अभ्यासक्रम, तर या परीक्षेला कोणता अभ्यासक्रम आहे? तर या परीक्षेमध्ये एकूण पाच विषयांचा समावेश केलेला आहे. पहिला आहे बालमानसशास्त्र. तर बालमानसशास्त्र हे तीस मार्कासाठी विचारलं जातं. प्रत्येक प्रश्न हा एक मार्कासाठी. यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नाही म्हणून. त्यानंतरचा दुसरा विषय आहे मॅथ. तर मॅथसुद्धा तीस मार्काला आहे. तिसरा विषय आहे परिसर अभ्यास, तोही तीस मार्काचा आहे. आणि चौथा विषय आहे भाषा एक, तीस मार्काला आणि पाचवा विषय आहे भाषा दोन, तीस मार्काला. तर अशा प्रकारे आपल्याला इथे एकूण वीस भाषा दिलेल्या आहेत आणि या भाषांपैकी दोन भाषा आपण निवडायच्या आहेत. तर मी ही सी टी ई टीची परीक्षा मागच्या वर्षी दिलेली आहे. यामध्ये मी दोन भाषा निवडल्या होत्या, एक मराठी भाषा आणि एक हिंदी भाषा. अशा प्रकारे मी दोन भाषा निवडल्या होत्या. तर आता ही जी परीक्षा आहे सी टी ई टी ही एक्झाम आहे, ही एक्झाम खूप सोपी आहे. जर ह्या एक्झामचा आपण जरी दहा ते पंधरा दिवसामध्ये जरी अभ्यास केला तरी ही परीक्षा पास होता येते. यामध्ये भाषा जो विषय आहे मराठी विषय, या हा मराठी विषय खूप सोपा असतो. यामध्ये खूप असे किचकट किंवा क्रिटिकल प्रश्न हे विचारले जात नाही. सरळ सरळ आणि साधे साधे प्रश्न यामध्ये असतात. सर्वनाम किंवा विशेष्य, त्यानंतर नाम कोणतं, या प्रकारचे सिंपल साधे प्रश्न विचारले जातात. म्हणून भाषा या विषयामध्ये आपला एकही मार्क गेला नाही पाहिजे. यामध्ये गद्य पंधरा मार्काला आणि पद्य पंधरा मार्काला असं भाषा हा विषय तीस मार्काला विचारला जातो. त्यानंतर आपण दुसरी जी भाषा निवडू, कोण इंग्रजी निवडतं, कोण हिंदी निवडतं. तर हिंदी जर निवडली असेल तर हिंदीसुद्धा खूप सोपी आहे. यामध्ये सुद्धा अवघड प्रश्न हे विचारले जात नाही, साधे साधंच व्याकरणसुद्धा विचारलं जातं. जास्त करून शब्दसंपत्तीवर इथे भर दिलेला आहे भाषा विषयांमध्ये. त्यानंतर मॅथ, मॅथ हा विषयसुद्धा खूप सोपा आहे. याच्यावरती सुद्धा खूप अवघड असे गणित विचारले जात नाही. तर गणितामध्ये ही पंधरा मार्काचं उपयोजनात्मक असं विचारलं जातं आणि पंधरा मार्काची फक्त आपल्याला काय असते, थेरी असते, म्हणजेच गणित आपल्याला पंधरा मार्काचेच दिलेले असतात. परिसर अभ्यास, तर परिसर अभ्यासामध्येही खूप सोपं असतं, काय अवघड नसतं. आणि बालमानसशास्त्र, तर बालमानसशास्त्र हे थोडं भाषा थोडी किचकट आहे किंवा ते समजायला थोडी अवघड आहे. तर एक सचिन सर म्हणून आहे, त्यांची जी अकॅडमी आहे ते मॅरेथॉन लेक्चर वगैरे घेतात. ती मॅरेथॉन लेक्चर खूप सोपी आहेत किंवा त्या ते चांगल्या पद्धतीने शिकवतात. मी फक्त माझ्या परीक्षेच्या वेळेस सचिन सरांचे मॅरेथॉन लेक्चर केले होते, त्यानुसार मी बालमानसशास्त्राचा अभ्यास केला होता सचिन सरांचे मॅरेथॉन क्लास पाहून. परीक्षेमध्ये पासिंग किती मार्काला आहे? तर कॅटेगरीमध्ये जर असाल तर पंचावन्न टक्क्यांना पासिंग आहे, म्हणजेच एकशे पन्नासपैकी आपल्याला ब्याऐंशी मार्क मिळाले तर आपण पास होणार आहोत. त्यानंतर ओपनला साठ टक्के आहे, एकशे पन्नासपैकी नव्वद मार्क हे मिळाले पाहिजे. प्रकारे आज आपण सी टी ई टी एक्झामविषयी सर्व माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.